नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा घेऊन आली तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, जो की मी ह्या ब्लाऊजच्या डिझाईन तुमच्यासोबत अगोदर शेअर केल्या होत्या, तर त्या आहेत. हे माझ्या चुलत बहिणीच्या लग्नाचे ब्लाऊज आहेत आणि आज ते मी तुम्हाला दाखवणार आहे की फुल ब्लाऊज कसे झालेले आहेत. तर चला मग पटकन दाखवते, खूप घाई आहे कारण की मी पण तिकडंच चालली आहे त्यामुळं. तर इथं बघू शकता तुम्ही, हे फर्स्ट ब्लाऊज आहे, हे जे किती लग्नासाठी घालणार आहे. कांजीवरम साडी आहे ही, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं. आणि आपण याचे स्लीव्हजला इथं बघू शकतो तुम्ही, हे जे हे जसे मोर आहेत ना, तर त्याच टाईपमध्ये इथं मोर बनवलेले आहेत मी. हे पहा, सेम इथं जे जसे आहेत तसेच इथं मोर बनवलेले आहेत. हा ग्रीन कलर थोडासा साडीमध्ये होता त्यामुळे इथं यूज यूज झालेला आहे. बाकी साडी ही जास्त कलरमध्ये नव्हती, पिंक होता, पण पिंक ह्या ब्लाऊजमध्ये उठून दिसला नसता, त्यासाठी फक्त ग्रीन होता, तर ग्रीन इथं यूज केलेला आहे. आणि असे सुंदर असे मोर बनवलेले आहेत. हे मोर कसे बनवायचे याचा पण व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तो पण आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि बाकी स्लीव्ह थोडी थोडी हायलाईट केली आहे. इकडं थोडंसं पहिलंच वर्क होतं असं डायमंड वगैरे, त्यामुळे इथं मी सिम्पल ठेवलं, कारण की मग हा पिकॉक जो आहे तर तो हायलाईट होईल, म्हणजे छान वाटेल. तर ह्या स्लीव स्लीव्हजला पण बघू शकता तुम्ही, आणि बॅकला पण डिझाईन खूप सुंदर बनवलेली आहे. तर हे बघा, बॅक नेक पण खरंच खूप छान बनवला आहे आणि खूप सुंदर डिझाईन झालेली आहे. प्रिन्सेस कट आहे समोरून आणि बॅकची डिझाईन पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथं जाऊन ही बॅकची डिझाईन पण बघू शकता. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ती मी दीड हजार रुपये बनवायला घेतली होती, म्हणजे मी तिच्याकडून एवढे पैसे घेतलेले नाही आहेत. पण तुम्हाला म्हणजे असं कोणाला बनवून हवं असेल तर मी ह्या ब्लाऊजचा रेट सांगते तुम्हाला की मी काय घेते ते. तर ह्या ब्लाऊजचं मी बनवायला दीड हजार रुपये घेतले होते आणि प्लस शिलाई तीनशे रुपये असे मिळून मी अठराशे रुपये घेते. तर हे बघू शकता. आणि याच्यामध्ये तुमचे पिकॉक वगैरे थोडे छोटे आले किंवा हे चार पिकॉक आहेत, तुमचे दोन असतील तरी पण त्याचे पैसे थोडेफार कमी जास्त होतात, असं काही नाही आहे. तर कुणाला बनवायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, मी नगरमध्ये राहते. आणि चला मग दुसरा दाखवते. तर आमच्या इकडं खूप गरम होतंय. तर हा तिचा विधीचा लुक आहे, म्हणजे सप्तपदीला फेऱ्याला घालणार आहे ती काष्टा साडी, तर त्याचं ब्लाऊज आहे. तर याच्यावरती बघू शकता तुम्ही किती सुंदर असं नाव वगैरे टाकलेलं आहे. तर हे आता मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, मी बॅकचा व्हिडिओ शूट करून शेवट लास्टला टाकतेय. तर तो बघा, सेल्फीच्या कॅमेऱ्याने हे असे डिझाईन जे नाव आहे तर ते उलटं दिसतं. आणि हा पण जो भाग आहे ना, हा पण मला खूप जणी कमेंट करतात की ताई हा तुमचा डाव्या साईडला येतोय, तर हा भाग डाव्या साईडला नाही येते, तो बरोबर उजव्या साईडचा भाग आहे. फक्त तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते, सेल सेल्फीच्या कॅमेऱ्याने, त्यामुळं मग तुम्हाला ते तसं वाटतं की हा जो भाग आहे तर तो डाव्या साईडला, असं नाही आहे. तर मी बनवताना बरोबर बनवते. इथं बघू शकता मी साडी वेअर केलेली आहे आणि हा भाग बरोबर माझ्या उजव्या साईडला येतोय. आणि हे बघा तुम्ही, मी याचं तुम्हाला लास्टला हे दाखवते, म्हणजे तुम्हाला नाव कळेल की कसं नाव टाकलेलं आहे. तर यांचं नवरीचं आणि नवरदेव दोघांचं नाव होतं इथं, स्वप्नीलची श्यामल असं नाव आहे. तर ते उलटं दिसू राहिले तुम्हाला सध्या, मी बॅ नंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ शूट करून दाखवते. पण बघा इथं किती सुंदर झालेलं आहे हा ब्लाऊज. आणि हा ब्लाऊजचा बॅक नेक मी कसा बनवला आहे हा पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. हा पूर्ण डिटेलमध्ये टाकलेला आहे, म्हणजे नेक कशी फिक्स करायची, नाव कसं टाकायचं, त्यानंतर ही साईडची डिझाईन्स कशी बनवायची, हे सगळं जे आहे तर ते याचे तीन पार्टमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत पूर्ण डिटेल्समध्ये, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि कुणाला जर बनवायचं असेल ब्लाऊज डिझाईन तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, आणि ही अशी स्लीव्ज आहे, तर स्लीव्ज पण खूप सुंदर बनवलेली आहे. हा तिचा सप्तपदीचा ब्लाऊज आहे, फेऱ्यासाठी घालणार आहे ती. तर इतका सुंदर झालेला आहे. आणि तुम्हाला ब्लाऊज आवडली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याची शिलाई जी आहे तर ती मी आता मी तिच्याकडून कमी घेतलेली आहे, असं काही नाही कारण की ती माझी बहीणच आहे, परंतु मी दुसऱ्याकडून घेताना याची शिलाई दोन हजार रुपये घेणार आहे. हे बघू शकता. आणि प्लस स्टिचिंग चार्जेस वेगळे. आणि तुम्ही याच्यामध्ये थोडंफार काही कमी जास्त केलं तरी पण तुम्हाला हे होऊ शकतं, असं काही नाही आहे. डिझाईन वगैरे कमी जास्त झाली तरी पण आपले पैसे कमी जास्त होतात. तर हे बघू शकता, हे सुंदर असे दोन ब्लाऊज आपले जे आहेत तर ते इथं तयार आहेत. आणि तुम्हाला कशा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला पण ब्लाऊज डिझाईन्स बनवायचे असतील तर मी नगरमध्ये राहते, येऊन व्हिजिट करा. अन्यथा तुम्ही जर प म्हणजे बाहेर कुठे राहत असाल तर मी कुरिअरनी पण ऑर्डर घेते. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. आणि तुम्हाला ब्लाऊज डिझाईन्स कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा.